नमस्कार, मी निलेश गिरे पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं माझ्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आपल्या आनुवंशिकता आणि उत्क्रांती या प्रकरणाला सुरुवात केलेली असून त्या संबंधित आपले 5 लेक्चर या अगोदरच कंप्लीट झालेले आहेत. आज जे असणार आहे ते असणार आहे आपलं लेक्चर क्रमांक 6 आणि आजच्या लेक्चरचा आपला जो मुद्दा असणार आहे, जो आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे, तो असेल आपला भाषांतरण आणि स्थानांतरण. तर लेक्चर क्रमांक 5 मध्ये आपण प्रतिलेखन पाहिलं होतं, ज्यामध्ये आपण पाहिलं कशा पद्धतीने 2 धाग्याच्या DNA पासून एक धाग्याचा संदेशवाही RNA बनतो, त्याला आपण म्हटलं होतं तिथं प्रतिलेखन. तोच संदेशवाही RNA आता प्रथिनासाठी माहिती किंवा कोड घेऊन येणार आहे आणि तो कोड संकेत वाचून कशा पद्धतीने प्रथिने बनवले जातात, जे आपल्याला पेशीच्या वेगवेगळ्या कार्यांसाठी किंवा आपल्या शरीराचे जे वेगवेगळे गुणधर्म असतात, जे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं, ते दाखवण्यासाठी या प्रथिनांची गरज असते. ते कशा पद्धतीने बनवले जातात याच्यासाठीचा पुढचा टप्पा म्हणजे कोण, भाषांतरण आणि स्थानांतरण. ठीक आहे, मग मागचं लेक्चर पाहिलं असेल तर मागच्या लेक्चरमध्ये हा सेंट्रल डॉगमा, कशा पद्धतीने सेंट्रल डॉगमा होतो त्यासाठी आपण एक हे डायग्राम पाहिली होती. त्याच्यानंतर प्रतिलेखन जो की सेंट्रल डॉगमाचा पहिला पॉइंट आहे. आणि आज आपण पाहणार आहे तर भाषांतरण आणि हे स्थानांतरण. कुठून घेतलाय हा मुद्दा, तर तुमचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये हा जो एवढा परिच्छेद आहे या परिच्छेदामध्ये दोन्ही पण मुद्दे आहेत जे आज आपल्याला पाहिजेत, एक भाषांतरण आणि कोण आहे स्थानांतरण. ठीक आहे, तर नेहमीप्रमाणे काय करूया की अगोदर जे आपण लिहून ठेवलंय जेणेकरून आपला वेळ वाचेल ते अगोदर पाहूया की त्याच्यात मी काय लिहिलंय, ते जर समजलं तर मग आपण इकडे येऊया, मग कळेल आपल्याला ह्या परिच्छेदात काय आहे. ठीक आहे, तर पहा पहिला टप्पा काय पाहायचा आपल्याला, भाषांतरण. तर भाषांतरणासाठी अगोदर तुम्हाला प्रतिलेखन पूर्ण पाहावं लागेल. ठीक आहे, मग जर तुम्ही या आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि डिरेक्टली जर तुम्ही 6 नंबरचं लेक्चर पाहत असाल तर तुम्हाला काही कळणार नाहीये. त्यामुळे विनंती करेल की अगोदर मागचे 5ही लेक्चर पहा, ज्यामध्ये आम्ही सर्व बेसिक गोष्टी, लेक्चर मोठे आहेत परंतु सगळ्या बेसिक गोष्टी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत किंवा आपण तिथं कव्हर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला आजचाही लेक्चरचा मुद्दा एकदम क्लिअरली कळेल. ठीक आहे, जर 5 लेक्चर पाहिलेले असतील तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो की तुम्हाला या लेक्चरच्या नंतर भाषांतर आणि स्थानांतरणाबद्दल एकही डाऊट तुमच्या मनात राहणार नाहीये. ठीक आहे, तर पहा ही जी आहे ती एक कोण आहे, पेशी आहे. तर ह्या पेशीमध्ये काय झालं, तर पेशीमध्ये आपला असतो हा केंद्रक आणि केंद्रकाच्या मध्ये हा कोण बसलाय, DNA. मग हा हिरव्या कलरचा जो मी DNA दाखवलाय, तर आपण पाहिलं होतं DNA मध्ये जे जनुके असतात त्या जनुकांकडे प्रथिन बनवण्यासाठीचा कोण असतो, कोड असतो. प्रथिन बनवण्यासाठीची कोण असते, माहिती असते. मग तोच कोड समजा हा एक जनुक आहे, जनुक अ म्हणा, ब म्हणा, काही पण म्हणा, त्या जनुक अ कडे एक प्रथिने बनवण्याचा कोड आहे.
तो कोड कोणाकडे दिला? ह्या संदेशवाही RNA कडे. आता ह्या दोन धाग्याच्या जनुकापासनं, DNA पासनं एक धाग्याचा हा RNA जो बनला त्यालाच आपण प्रतिलेखन म्हटलं होतं आणि हा कसा बनला तेच आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. ठीक आहे. मग आता हा जो एक धाग्याचा बनलेला संदेशवाही RNA तो केंद्रकातून बाहेर येतो आणि मग केंद्रकाच्या बाहेर जेवढा पण भाग असतो कोणाचा, आपण म्हणूया की कुठल्याही पेशीचा, त्याला आम्ही म्हणत असतो पेशीद्रव्य. मग केंद्रकाच्या आतमध्ये बनलेला संदेशवाही RNA हा केंद्रकातून बाहेर म्हणजे कुठं आला? पेशीद्रव्यामध्ये. मग हा mRNA संदेशवाही RNA केंद्रकातून बाहेर आला ह्या पेशीद्रव्यामध्ये. पण हा जो पेशीद्रव्यामध्ये mRNA आलेला आहे तो नावातच त्याचं नावच आहे, संदेश घेऊन आलेला आहे. मग तो कोणासाठी संदेश घेऊन आलाय? तर तो जो लांब धाग्याचा एका धाग्याचा mRNA त्याच्यावरती क्रमामध्ये एक कोड ठेवलेले आहेत, कोड लपवलेले आहेत, संकेत लपवलेला आहे. कोणासाठी? तर अमिनो आम्लाच्या शृंखलेसाठी. म्हणजेच अमिनो आम्लाची शृंखला कशी बनवायची, एकामेकाला अमिनो आम्ल कसे जोडायचे आणि प्रथिने कसा बनवायचा याच्यासाठीचा संकेत किंवा कोड कोण घेऊन आलाय? हा mRNA. मग पहा, हा जो mRNA त्याच्यावरती मी लिहिलेला आहे, ह्याचा मिनिंग त्यांनाच कळेल ज्यांनी अगोदरचे लेक्चर पाहिलेत. ठीक आहे. मग पहा, हा mRNA DNA वरील सांकेतिक संदेश घेऊन येतो. मग आपल्याला माहिती आहे DNA मध्ये जनुक येतं किंवा जीन म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, आणि त्या प्रत्येक जीनकडे किंवा जनुकाकडे एका प्रोटीनला बनवण्यासाठी, एका प्रथिनाला बनवण्यासाठी कोण आहे? संकेत. मग ह्या जनुक अ कडे आपण म्हणूया एक्स प्रोटीनला बनवण्याचा कोड आहे, तो संकेत आहे. तो कोड किंवा संकेत कोण घेऊन आला? ह्या mRNA. मग काय पाहिलं आपण? हा जो mRNA तो DNA कडील कोण घेऊन आलाय? सांकेतिक संकेत किंवा सांकेतिक संदेश. सांकेतिक संदेश म्हणजे कोडच्या स्वरूपात असणारा मेसेज. मग त्याच्याकडे काहीतरी कोड दिलाय. कोणाकडे कोड दिलाय? ह्या mRNA कडे. आणि हा कोड कशासाठी आहे? अमिनो आम्लांसाठी कोड आहे की कोणते अमिनो आम्ल चैन मध्ये किंवा शृंखलेत जोडून कोणत्या पद्धतीचा कोण बनवायचा आहे? प्रथिने. याच्यासाठीचा हा कोण घेऊन आला? कोड. पण हा जो कोड किंवा संकेत या mRNA कडे म्हणजेच ह्या मॅसेंजर RNA कडे आहे तो कसा असतो, तर तेच पाहिजे आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला एक कन्सेप्ट आहे, कोणती? Triplet codon. ठीक आहे. तर पहा, mRNA कडे अमिनो आम्लाकरता काय असतात? संकेत. मग हा जो mRNA त्याच्याकडे प्रथिन म्हणजेच कोण? अमिनो आम्लाची शृंखला बनवण्याचा कोण आहे? संकेत आहे, कोड आहे. मग त्याच्याकडे कोड आहे. तसंच प्रत्येक अमिनो आम्लाकरता असलेला संकेत 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाच्या स्वरूपात असतो आणि यालाच काय म्हणतात? Triplet codon. म्हणजे काय? हा जर प्रथिनासाठी संकेत म्हणजे अमिनो आम्लाची शृंखला कशी जोडायची याच्यासाठी संकेत असेल तर ह्याच्यामध्ये एका अमिनो आम्लाकरता 3 न्यूक्लिओटाइडचा संच असतो जो दर्शवतो की कोणता अमिनो ऍसिड जोडायचा आहे, त्यालाच म्हणतात की तो कोण असतो? Triplet codon. Triplet codon पुढच्या स्लाइडवरती तुम्हाला अजून क्लिअर कळेल. मग पहा, समजा इथे उदाहरणार्थ इथं कोण आहे? 3 न्यूक्लिओटाइड येतं. मग पहा, आडवी रेष, उभी रेष, 3 अल्फाबेट, हे 3 न्यूक्लिओटाइड कसे झाले यासाठी काय पाहावं लागेल मग आपलं बेसिक लेक्चर. ठीक आहे, मग 3 न्यूक्लिओटाइडचा संच एका अमिनो आम्लाकरता कोड करतोय. जसं की जिथं UCA आला तर तो कोणासाठी असतो? सेरिन नावाच्या अमिनो आम्लाकरता. एक्झाम्पल मध्ये आपल्या अमिनो आम्लाचे नाव कोण विचारणार नाहीये. AUG 3 न्यूक्लिओटाइडचा संच कोणासाठी आहे? एका अमिनो आम्लाकरता, ज्याचं नाव कोण आहे? मिथिओनाइन. CAU एका अमिनो आम्लाकरता, ज्याचं नाव कोण आहे? हिस्टामाइन. मग 3 न्यूक्लिओटाइडचा संच जो कोणावरती असतो? mRNA वरती, तो एका अमिनो आम्लाकरता संकेत देत असतो. त्या 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाला काय म्हणायचं? Triplet codon. मग सेरिनसाठी कोणता ट्रिपलेट कोडॉन आहे? UCA. मिथिओनिनसाठी कोणता आहे? AUG. हिस्टामाइनसाठी कोणता आहे? CAU. ठीक आहे, मग हा कोण आहे? mRNA. मग ह्या mRNA वरती 3 न्यूक्लिओटाइडचा संच, 3 न्यूक्लिओटाइडचा संच एक कोडॉन, दुसरा न्यूक्लिओटाइडचा संच दुसरा कोडॉन, तिसरा 3 कोडॉन. मग 3 न्यूक्लिओटाइडचा संच हा AUG एका अमिनो आम्लाकरता कोड, UCA एका अमिनो आम्लाकरता कोड, CAU histamine नावाच्या अमिनो आम्लाकरता कोण असतो? कोड असतो. मग mRNA वरती जे शेजारी बसलेले 3 न्यूक्लिओटाइड असतात, 3 न्यूक्लिओटाइडचा संच असतो, तो एका अमिनो आम्लाकरता संकेत किंवा संदेश देत असतो. त्या 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाला काय म्हणायचं? Triplet codon. ठीक आहे, मग असे ट्रिपलेट कोडॉन जे असतात हे कोणी शोधून काढले? आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला प्रथिने बनवायचे तर प्रथिने म्हणजे तुम्हाला अमिनो आम्लाची श्रृंखला, मग जिथं अनेक अमिनो आम्ल एकमेकाला पेप्टाइड बंधाने जोडलेले असतात. मग हे जे अमिनो आम्ल आहेत ते आपल्याकडे किती प्रकारचे आहेत जे आपण ह्या श्रृंखलेत जोडू शकतो? तर निसर्गात खूप सारे अमिनो आम्ल येतात, परंतु जे अमिनो आम्ल आपल्याला प्रथिनाच्या श्रृंखलेमध्ये म्हणजे आपल्या शरीरात असेल, प्लांटच्या शरीरात असेल, म्हणजे वनस्पती असतील, जीवाणू असतील, कोणाच्याही शरीरातला प्रथिन जर काढला तर त्या प्रथिनामध्ये आपल्याला 20च प्रकारचे कोण सापडतात? अमिनो आम्ल. म्हणजे आपल्याकडे प्रथिनामध्ये जोडण्यासाठी किती प्रकारचे अमिनो आम्ल असतात? 20 प्रकारचे अमिनो आम्ल असतात. मग कोणत्या अमिनो आम्लासाठी कोणता ट्रिपलेट कोडॉन आहे? जसं की सेरिनसाठी कोण आहे? UCA. मग AUG असेल तर तो कोण असतो? मिथिओनाइन. CAU असेल तर कोण असतो? हिस्टामाइन. मग असे आपल्याकडे जर 20 प्रकारचे कोण येतं? अमिनो आम्ल, तर कोणत्या अमिनो आम्लाकरता कोणता ट्रिपलेट कोडॉन आहे हे शोधून काढण्याचं जे काम आहे ते ज्या सायंटिस्टने किंवा ज्या शास्त्रज्ञाने केलं त्यांचं नाव आहे डॉक्टर हरगोविंद खुराना. यांनी काय केलं? 20 अमिनो आम्लाकरता असलेले कोण शोधून काढले? Triplet codon. आणि म्हणून त्यांना 1968 मध्ये सर हरगोविंद खुराना आणि त्यांच्यासोबत अनेक अजून दोन शास्त्रज्ञ, असं तिघांना मिळून कोणतं पारितोषिक देण्यात आलं? नोबल पारितोषिक किंवा नोबल पुरस्कार. तर पहा, मग अशा पद्धतीने mRNA वरती हजारो ट्रिपलेट कोडान असतात. मग हजारो कोडान असतात म्हणजेच हजारो कोडान, एक कोडान एक अमिनो आम्ल, दोन कोडान दोन अमिनो आम्ल. जर हजारो कोडान असतील तर श्रृंखलेमध्ये ते कोडान वाचून भाषांतरण, त्या कोडांचं, त्या कोडचं काय करायचंय? भाषांतरण, आपल्याला ट्रान्सलेट करायचं आहे तो कोड. कोड वाचून अमिनो आम्ल जोडायचं, याला काय म्हणतात? भाषांतरण. मग जर mRNA वरती हजारो कोडान असतील तर श्रृंखलेमध्ये पण हजारो कोण जोडले जातील? अमिनो आम्ल जोडले जातील. ठीक आहे, पुढे मग हे झालं ट्रिपलेट कोडॉन. आता पुढे कोण आहे? इथं दोन्ही पण कव्हर झालंय, भाषांतरण पण कव्हर झालंय आणि स्थानांतरण पण कव्हर झालंय. जसं की इथे पहा, ACGC नंतर दिसत असेल तर मी फक्त वाचून दाखवतोय, AUG CGA GAC CAG असं काहीतरी लिहिलंय. पण मी काय म्हटलंय की कोडान एक कुठं म्हटलंय? AUG. मग ह्या मागच्यांना मी का महत्व नाही दिलं? कारण एका कोडॉनमध्ये किती न्यूक्लियोटाइड असतात? 3 न्यूक्लियोटाइडचा संच कोणासाठी असतो? एका अमिनो आम्लाकरता. त्यालाच आम्ही काय म्हणतो? कोडॉन. ठीक आहे, परत कोडॉनची व्याख्या मी तुमच्यासाठी रिपीट करतोय. जो mRNA असतो, मॅसेंजर RNA असतो, त्याच्याकडे अमिनो आम्लाच्या श्रृंखलेसाठी म्हणजे प्रथिन बनवण्यासाठीचा कोड दिलेला असतो, संकेत दिलेला असतो. आणि हा जो mRNA किंवा संदेशवाही RNA त्याच्यावरती असणारा जो संकेत आहे तो अमिनो आम्लांकरता असतो. तिथं 3 न्यूक्लियोटाइडचा संच एका अमिनो आम्लाकरता संकेत देत असतो आणि यालाच आम्ही काय म्हणत असतो? Triplet codon. ठीक आहे, मग पहा, मला ट्रिपलेट कोडॉन मध्ये पण काय आहे की कुठलाही प्रथिने बनवत असताना पहिला अमिनो आम्ल हा आम्हाला कधी पण मिथॉयनिन जोडायचा असतो. ठीक आहे, पहा, कुठलाही प्रथिने असू द्या त्याच्यामध्ये पहिला अमिनो आम्ल कोण जोडायचा असतो? मिथॉयनिन. मग आपल्याला पहिला अमिनो आम्ल जर मिथॉयनिन जोडायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला त्याचाच कोडॉन शोधावा लागेल. मग त्याचा कोडॉन कोण असतो? तर त्याचा कोडॉन कोण असतो? AUG. ठीक आहे, हे का सांगतोय? कारण तुमच्या पुस्तकात एक डायग्राम आहे आणि तिथे लिहिलंय प्रारंभिक कोडॉन. मग पहा, कधी पण मला पहिला कोडॉन, आता मिथॉयनिन तर इंग्लिशमध्ये लिहिलंय पण मिथॉयनिन मराठीत मी मागच्या स्लाइडवरती लिहिलं होतं. पहा AUG. मग मला काय करावं लागेल की हा जो कोण बनलाय mRNA, त्या mRNAच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे मला सगळे कोडॉन वाचावे लागतील आणि मला कोण शोधावा लागेल सगळ्यात अगोदर? AUG. मग कोडॉन कसे वाचायचे? तिघांना सोबत वाचायचं. 12वीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला अजून डिटेलमध्ये यांना वाचतात कसं, पण ठीक आहे. इथं पहा, ACG मला कोण नाही सापडला, मला कोण पाहिजे सुरुवातीला? AUG. मग हा वायाला गेला. मग कोण वाचायचा? CGC, sorry CGG, तरी मला तो नाही सापडला. मग तिसरा GGA, तरी मला अजून AUG नाही सापडला. मग GAU तरी नाही सापडला. आता मात्र AUG इथपर्यंत मला पहिला कोण सापडला? कोडॉन. मग पहिला कोडॉन मला सापडला AUG, मला तो पाहायचा होता. मग तो कोण असतो? कोडॉन 1. त्याच्या पुढचा कोडॉन 2, कोडॉन 3, कोडॉन 4, असे हजारो कोण असतात कोडॉन. ठीक आहे, एक कोडॉन एका अमिनो आम्ला करता आणि त्याच्यात किती न्यूक्लियोटाइडचा संच? 3 न्यूक्लियोटाइडचा संच. ठीक आहे, तर आता आपल्याला पाहायचं की नेमकं मग भाषांतरण म्हणजे काय. ज्यावेळेस हा mRNA messenger RNA amino आम्ला करता ट्रिपलेट कोडॉनच्या स्वरूपात संकेत घेऊन आलेला आहे आणि तो कुठे आहे सध्या? सगळी प्रक्रिया चालली आहे पेशी द्रव्यात. ठीक आहे, पहिला टप्पा प्रतिलेखन कुठं झाला होता? केंद्रकात. दुसरा टप्पा भाषांतरण कुठं होतोय आता? पेशी द्रव्यात. तर काय झालं, जिथं तुमचा AUG म्हणजे कोणता कोडॉन आहे? प्रारंभिक कोडॉन. ठीक आहे, आता त्याच्यावरती एक स्ट्रक्चर, निळ्या कलरचं स्ट्रक्चर बाइंड झालंय, येऊन बांधलं गेलंय आणि ज्याला आपण म्हणतो की तो कारखाना आहे कोण बनवण्याचा? प्रथिने बनवण्याचा. ठीक आहे, त्याचं नाव आहे रायबोझोम. तो पण आपण अगोदरच पाहिला होता. मग इथं कोण येऊन बांधला गेला? रायबोझोम. रायबोझोम काय करतो? एका टोकाकडनं, mRNAच्या एका टोकाकडनं सगळे कोडॉन वाचत चालतो आणि कोणता कोडॉन शोधतो अगोदर? प्रारंभिक कोडॉन. मग कोण सापडला इथं? प्रारंभिक कोडॉन. मग प्रारंभिक कोडॉन कोण आहे? AUG. तर AUG कोणासाठी कोड करतो, कोणासाठी संकेत असतो की AUG असेल तर चैन मध्ये कोण जोडा? मिथॉयनिन जोडा. समजा CGA असेल तर X नावाचा अमिनो ऍसिड जोडा, GAC असेल तर Y नावाचा कोण जोडा? अमिनो ऍसिड जोडा. अशा पद्धतीचे ट्रिपलेट कोडॉन असतात. मग जसा पहिला कोडॉन वाचला AUG, लगेच संकेत कळाला की आपल्याला कोण जोडायचा आहे? मिथॉयनिन जोडायचा आहे. मग मिथॉयनिन चैन मध्ये जोडायचा असेल, मिथॉयनिन श्रृंखलेमध्ये जोडायचा असेल, अमिनो आम्ल श्रृंखलेत जोडायचा असेल तर तो अमिनो आम्ल रायबोझोमला आणून देण्याचं काम कोण करतं? tRNA, जे आपण अगोदरच पाहिलं होतं टाइप्स ऑफ RNA शिकताना. म्हणून तर त्याला म्हणतात ट्रान्सफर करणारा RNA. काय करतो? पेशी द्रव्यातून अमिनो आम्लाला स्वतःसोबत बांधतो आणि कुठपर्यंत घेऊन येतो? रायबोझोम पर्यंत. मग पहा, AUG आहे, इथं हा रायबोझोम आहे. AUG कोणासाठी कोड करतो? मिथॉयनिनसाठी. तर हा जो RNA, कोणता RNA? tRNA, तो कोणाला घेऊन आला? मिथॉयनिन नावाच्या अमिनो आम्लाला स्वतःसोबत घेऊन आला. पण इथे एक वैशिष्ट्य आहे, जर तो मिथॉयनिनला घेऊन आलेला असेल तर मिथॉयनिन साठीचा कोडॉन कोण आहे? AUG. तर त्याचा पूरक क्रम म्हणजे कोडॉनचा पूरक म्हणजे अँटी कोडॉन कोणाकडे असतो? त्या tRNA वरती. आणि याच प्रक्रियेला आपण म्हणतो भाषांतरण. जसं की पहा, इथं कोण आहे? AUG. तर हा कोणाला घेऊन आलाय? मिथॉयनिनला. याच्याकडे AUG आहे, तर ह्या tRNA कडे कोण आहे? UAG.
C. ठीक आहे, ह्याला म्हणतात एच्या पुढे पूरक कोण असतो? यू. यूच्या पुढे पूरक कोण असतो? ए, ज्याला आपण कॉम्प्लिमेंटरी बेस पेरिंग पाहिलं होतं मागे. ठीक आहे, जीच्या पुढे कोण असतो? सी. मग इथं कोडॉन असेल तर येणाऱ्या tRNA कडे त्याचा कोण असतो? अँटीकोडॉन. एकदा का यांच्यामध्ये 2 आणि 3 हायड्रोजन बंधाने ते एकमेकाला बांधले गेले, जे आपण पूरकक्रम पाहताना पाहिलं होतं, लगेच हा अमिनो आम्ल इथं आपण म्हणूया की सेपरेट होतो. ठीक आहे, मग पहिला कोण आणला? मिथॉयनिन. मग पहा, एका टोकाकडनं कोड वाचत चाललाय कोण? हा रायबोझोम. आता थोड्या वेळाने हा रायबोझोम पुढे सरकला तर पहिला कोडॉन नंतर दुसरा कोडॉन आहे कोण? CGA. CGA कोणासाठी कोड करतोय? समजा एक्स अमिनो आम्ला करता. मग हा tRNA कोणाला घेऊन आला? एक्स अमिनो आम्लाला. ठीक आहे, ह्याने कोणाला आणलं? एक्सला. या एक्स अमिनो आम्ला सोबत हा पहिला कोण जोडला गेलेला आहे? पहिल्या tRNA ने आणलेला कोण जोडला गेलाय? पहिला अमिनो आम्ल म्हणजे कोण? मिथॉयनिन. आता दुसरा कोड कोणता आहे? CGA. तर येणाऱ्या tRNA वरती त्या कोडांचा कोण आहे? अँटीकोडॉन. कोण? GCU. ठीक आहे, मग त्याने कोणता अमिनो आम्ल आणला? एक्स. मग आता पहिला मिथॉयनिन आता आलेला एक्स अमिनो आम्ल, हे दोन अमिनो आम्ल एकमेकाला कोणत्या बंधाने बांधायचे? तर पेप्टाइड बंधाने. अशा पद्धतीने अमिनो आम्लाची काय बनत चालली आहे? शृंखला. ठीक आहे, मग मिथॉयनिन नंतर कोण जोडला? एक्स. आता पहा, मध्ये कोणता बंध पाहिजे? पेप्टाइड बंध. तर पेप्टाइड बंध कोण बनेल? ही सगळी प्रक्रिया कोणाच्या आत चालली आहे? रायबोझोमच्या आतमध्ये. आणि रायबोझोमच्या आतमध्येच एक महत्वाचा RNA, जो आपण RNA चे प्रकार पाहताना शिकलो होतो आणि त्याचं काम पण शिकलो होतो, ज्याने स्वतः रायबोझोमचं स्ट्रक्चर पण बनवलंय आणि रायबोझोमच्या आतमध्ये बसून तो अमिनो आम्लाची शृंखला बनवताना मध्ये कोणते बंध बनवतो? पेप्टाइड बंध. मग पहा, दोन अमिनो आम्ल RNAच्या माध्यमाने, कोणत्या RNAच्या माध्यमाने? rRNA, जो कोणाच्या आत ह्या रायबोझोमच्या rRNAच्या माध्यमाने पेप्टाइड बंधाने काय होतात? जोडले जातात. मग पहा, एका टोकाकडनं दुसऱ्या टोकाकडे कोण सरकत चाललाय? हा रायबोझोम. किती घराने? 3 न्यूक्लिओटाइडच्या संचाने, म्हणजे एका कोडानने तो पुढे ढकलतोय. AUG होता, आता कुठे आलाय तो? CGA वरती. आता तो CGA वरतून कुठे आला? GAC वरती. मग तो कोड वाचत चाललाय. मग GAC कोणासाठी कोड आहे? Y amino आम्ला करता. मग हा जो tRNA तो कोणासाठी, कोणाला घेऊन आला? Y amino आम्लाला. मग पहा, इथं कोण आहे? GAC codon आहे. कोणासाठी? Y amino आम्ला करता. तर येणाऱ्या tRNA कडे ह्या कोडांचा पूरकक्रम म्हणजे कोण आहे? CUG. जीच्या पुढे C, एच्या पुढे U, सीच्या पुढे G. जसं आपण DNA मध्ये एच्या पुढे T, सीच्या पुढे G पाहिलं होतं, तसाच हा पूरकक्रम आहे. मग जो कोडान असतो त्या कोडांवरती जो आपण जो कोडॉन असतो त्या कोडॉनवरती जो कोण येणार आहे? tRNA. त्या tRNA कडे कोडॉनचा पूरक कोण असतो? अँटी कोडॉन. ठीक आहे. मग यांची बाइंडिंग झाली की त्याने कोणता अमिनो आम्ल दिला? वाय अमिनो आम्ल. मग पहिल्यांदा चेन मध्ये कोण आहे? मिथॉनिन. मग कोण जोडला होता? एक्स. मग कोण जोडला होता? वाय. अशा पद्धतीने दोन अमिनो आम्लाच्या मध्ये पेप्टाइड बंध बनत चाललाय आणि कोण बनत चालली आहे? अमिनो आम्लाची श्रृंखला, म्हणजेच कोण बनत चाललाय? प्रथिन. ठीक आहे. मग एक लांब चेन बनत चालेल. अशा पद्धतीने हा जो कोण आहे रायबोझोम, तो काय करतोय पहा, रायबोझोम mRNAच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एका कोडॉनच्या अंतराने पुढे सरकतो. AUG होता, आता कुठे गेला? दुसऱ्या कोडॉनकडे. मग कुठे आला? तिसऱ्या कोडॉनकडे. मग भाषांतरण म्हणजे काय की ज्या वेळेस हा कोडॉन वाचला जातोय ना, हा tRNA कोणाला घेऊन येतोय? अमिनो आम्लाला. त्या tRNA कडे ह्या कोडॉनचा पूरक अँटी कोडॉन असा क्रम असतो. या प्रक्रियेला म्हणतात की काय चाललंय? भाषांतरण चाललंय. एखादा समोरचा काय बोलतोय, कोणत्या भाषेत बोलतोय, त्याला जर दुसरा व्यक्ती आपल्याला समजून सांगत असेल, समजा एखादा व्यक्ती जापनीज बोलतोय, आपल्याला कळत नाहीये, पण तिसरा व्यक्ती त्याची भाषा आपल्याला उलगडून सांगतोय, मग तो त्याचं काय करतोय? कोडचं डिकोड, त्याला म्हणतात ट्रान्सलेशन. मग इथं कोण चालू आहे? ट्रान्सलेशन. AUC त्याचा पूरक्रम, त्याचा अमिनो आम्ल, CGA त्याचा पूरक्रम, त्याचा अमिनो आम्ल, GAC त्याचा पूरक्रम, त्याचा अमिनो आम्ल. हे कोण झालं? भाषांतरण. पण हेच भाषांतरण करताना हा जो रायबोझोम आहे तो 3-3 न्यूक्लिओटाइडच्या संचाने म्हणजे एका कोडॉनच्या अंतराने पुढे सरकत चाललाय. या प्रक्रियेला काय म्हणायचं? स्थानांतरण. म्हणजे भाषांतरणाचाच भाग आहे कोण? स्थानांतरण किंवा ट्रान्सलोकेशन. भाषांतरणाला काय म्हणायचं? ट्रान्सलेशन. आणि स्थानांतरणाला काय म्हणायचं? ट्रान्सलोकेशन. पण अशी प्रक्रिया कुठपर्यंत चालेल? जेवढे कोण असतील त्या mRNA वरती, जेवढे पण त्या मॅसेंजर RNA वरती ट्रिपलेट कोडॉन असतील तेवढे कोडॉन वाचून चैन मध्ये कोण जोडले जातील? अमिनो आम्ल. मग असे हजारो अमिनो आम्ल एकमेकाला जोडले जातात आणि त्यांचे कोण बनते? श्रृंखला. पण मी तर काहीतरी लिहिलंय पहा, UAA, UAG, UGA आणि पुढे कोण लिहिलंय? End codon. थांबा, ही प्रक्रिया थांबा सांगणारे कोण कोण असतात? कोडॉन. जसं की सुरू करा, जिथं AUG सापडला तिथून प्रक्रिया सुरू करा, तिथंच पहिला कोण जोडा? अमिनो आम्ल. तो कोण झाला? प्रारंभिक कोडॉन. परंतु कधी कधी मग आता ही प्रक्रिया कुठेतरी जाऊन थांबवावी लागेल. मग जसं भाषांतरण चालू आहे, भाषांतरणासाठी जो कोण आहे रायबोझोम, तो अमिनो आम्लाच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एका कोडॉनच्या अंतराने पुढे सरकत चाललाय, ज्याला आम्ही काय म्हणतोय? स्थानांतरण. पण हे स्थानांतरण कुठपर्यंत करायचं? कुठपर्यंत कोडॉन वाचायचे आणि चेनमध्ये कोण जोडायचे? अमिनो आम्ल.
जोपर्यंत तुम्हाला असा क्रम सापडत नाही, असा 3 न्यूक्लिओटाइडचा संच सापडत नाही, असा कोडॉन सापडत नाही की जो कोणत्याच अमिनो आम्लासाठी काय करत नाही, कोड. मग समजा चैनवरती कोड वाचता वाचता कोण सापडला? UAA. तर UAA हा सापडला तर तो कोणत्याच अमिनो आम्लाकरता कोड करत नाही, तो सांगतोय की इथंच प्रक्रिया काय करा, थांबवून द्या. मग तिघांपैकी कोणी जरी सापडलं तर ते कुठल्याही अमिनो आम्लाकरता संकेत देत नसतात. मग ते हे सांगत असतात की आता भाषांतरणाची आणि स्थानांतरणाची प्रक्रिया थांबवण्याची वेळ आली आहे. म्हणजेच प्रथिन जे तुम्ही तयार करताय ते प्रथिन बनवण्याची म्हणजे प्रथिन संश्लेषणाची प्रक्रिया बंद करा. आता चैनमध्ये अजून कोण जोडायचे नाहीत, अमिनो आम्ल. असे जे कोडॉन असतात त्यांना म्हणतात कोणते कोडॉन? एंड कोडॉन किंवा प्रक्रिया थांबवणारे कोडॉन. आणि जिथून सुरू करायचा असतो तो कोण असतो? प्रारंभिक कोडॉन. ठीक आहे, अशा पद्धतीने कोण झालं? भाषांतरण आणि स्थानांतरण. तर पुढे पहा, आता अनेक अमिनो आम्ल जोडून हा एक कोण बनला? प्रथिने. मग अमिनो आम्लाची कोण बनली? श्रृंखला. हेच प्रथिने, हा झाला साधा प्रथिने, एकाच श्रृंखलेचा प्रथिने. मग हे प्रथिने आपल्या शरीरात विविध कार्य पार पाडत असतात. बऱ्याच वेळा काय होतं की अनेक प्रथिने, अनेक प्रथिनांच्या श्रृंखला, फॉर एक्झाम्पल 1 2 3 आणि किती 4, अनेक प्रथिनं एकमेकात जोडले जाऊन कोण बनतात? गुंतागुंतीचे प्रथिने. जसं की हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन जो प्रथिन आहे तो बनवण्यासाठी 4 प्रथिनांच्या श्रृंखला एकत्रित आलेल्या असतात आणि मग अनेक प्रथिने एकत्रित मिक्स केल्यावर कोण बनतील? गुंतागुंतीचे प्रथिने. हे प्रथिने आपल्या शरीरात वेगवेगळे काय कार्य पाडत असतात? कार्य पार पाडत असतात. ठीक आहे, इथं कोण संपलं आपलं? भाषांतरण आणि स्थानांतरण. आता आपण जाऊया आपल्या पेजकडे. पेजवरती काय लिहिलं होतं तर पहा, पेशी केंद्रकात जो कोण तयार झाला होता? mRNA. कुठं आला तो? पेशी द्रव्यात. डायग्राम मध्ये पाहिलं, तो येताना डीएनए वरील काय घेऊन आला? संकेत. काय बनवण्यासाठी? प्रथिने म्हणजे अमिनो आम्लाची श्रृंखला. या संदेशामध्ये अमिनो आम्लाकरता काय असतो? संकेत. अमिनो आम्लाकरता 3 न्यूक्लियोटाइडच्या संचाच्या स्वरूपात कोण असतो? संकेत. प्रत्येक अमिनो आम्लाकरता असलेला संकेत 3 न्यूक्लियोटाइडच्या संचाच्या स्वरूपात असतो, त्यालाच काय म्हणतात? Triplet codon. इथपर्यंत काही कन्फ्युजन नसलं पाहिजे. ठीक आहे, भारतीय वंशाचे आपण म्हणूया की जे भारताच्या वंशाचे तर डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी सर्व जे 20 अमिनो आम्ल आहेत त्यांच्यासाठी असणारा कोण शोधून काढला? कोडॉन, जो की आपण आताच पाहिलं. त्याच्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका पार पाडली. त्याच्यासाठी त्यांना 1968 मध्ये इतर 2 शास्त्रज्ञांसोबत कोणता पुरस्कार मिळाला? नोबेल पुरस्कार. मग आपण तिथं काय लिहिलं होतं की अमिनो आम्ल जे 20 प्रकारचे आहेत, तर 20 प्रकारच्या अमिनो आम्लाकरता कोणता ट्रिपलेट कोडॉन असतो हे शोधण्यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका आहे. म्हणून त्यांना आणि इतर 2 शास्त्रज्ञांना मिळून कोणता पुरस्कार देण्यात आला? नोबेल. कधी? 1968 मध्ये. पुढे काय झालं?
mRNA वरती हजारो कोडॉन असू शकतात. म्हणजे mRNA किती कोडॉनचा बनलेला असू शकतो? हजारो कोडॉनचा बनलेला असू शकतो. त्यावरील संदेशानुसार प्रथिने तयार करण्यासाठी लागणारी अमिनो आम्ल. मग mRNA वरती जसे कोडॉन्स आहेत, जसे अमिनो आम्लाची माहिती आहे, त्याच्यासाठी जेवढे अमिनो आम्ल तुम्हाला लागणार आहेत ते आणून देण्याचं काम कोण करणार आहे रायबोझोमला? tRNA. मग पहा, त्यावरील संदेशानुसार प्रथिने तयार करण्यासाठी लागणारे अमिनो आम्ल पुरवण्याचे काम tRNA करतो. त्याकरिता mRNA वर जसा कोण असतो? कोडॉन. खाली जर AUG असेल तर त्याचा पूरक क्रम अँटीकोडॉन येणाऱ्या कोणावरती होता? tRNA वरती. मग त्याकरिता mRNA वर जसा कोडॉन असतो त्यालाच पूरक क्रम असलेला अँटीकोडॉन tRNA वर असतो. आणि याच क्रियेला आम्ही काय म्हणतो? भाषांतरण. कारण त्याच्याकडे AUG, तर Aच्या पुढे U, नंतर यूच्या पुढे आपण म्हणूया की त्याच्याकडे असेल A, जीच्या पुढे त्याच्याकडे असेल C, खाली कोडॉन, वरती tRNA वरती अँटीकोडॉन, यांच्यामध्ये पूरक्रम हायड्रोजन बंध बनले की मग समजायचं की तो बरोबर कोणता अमिनो आम्ल घेऊन आलाय, करेक्ट योग्य असणारा कोण घेऊन आलाय? अमिनो आम्ल. याला म्हणतात खालच्या कोडॉनच्या नुसार वरती आपण अमिनो आम्ल आणला म्हणजे काय चाललंय? भाषांतरण चाललंय. मग पहा, याच क्रियेला भाषांतरण असं म्हणतात. tRNA आणलेल्या अमिनो आम्लाची पेप्टाइड बंधाने, मग tRNA जो कोण घेऊन येतोय? अमिनो आम्ल. तेच अमिनो आम्ल आपल्याला एकमेकाला कोणत्या बंधाने जोडायचे? पेप्टाइड बंधाने. आणि कोण जो बनवायचे? प्रथिनाची श्रृंखला. पण हा पेप्टाइड बंध बनवण्याचं काम कोण करतोय? rRNA, जे आपण डायग्राम मध्ये पाहिलं होतं. tRNA ने आणलेल्या अमिनो आम्लांची पेप्टाइड बंधाने श्रृंखला तयार करण्याचे काम कोण करतो? रायबोझोमच्या आतमध्ये असणारा RNA, ribosomal RNA म्हणजे कोण? rRNA. आता कोणाची व्याख्या आहे खाली, जी आपण आत्ताच पाहिली. या दरम्यान रायबोझोम mRNAच्या एका टोकाकडून 3 न्यूक्लियोटाइडच्या संचाने म्हणजे एका कोडॉनच्या अंतराने पुढे सरकतो. या दरम्यान रायबोझोम mRNAच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक एक ट्रिपलेट कोडाच्या अंतराने सरकत जातो. या क्रियेस काय म्हणतात? स्थानांतरण किंवा ट्रान्सलोकेशन. पुढे पहा, प्रथिनांच्या अशा अनेक श्रृंखला एकत्र येण्यानेच, एक श्रृंखला आपण अगोदर पाहिली, नंतर आपण हिमोग्लोबिनचं उदाहरण पाहिलं की कधी कधी प्रथिनांच्या अनेक श्रृंखला एकत्र येतात. मग पहा, प्रथिनांच्या अशा अनेक श्रृंखलाच्या एकत्र येण्यानेच गुंतागुंतीचे प्रथिने तयार होतात. हीच प्रथिने सजीवांच्या शरीरात विविध कार्य पार पाडत असतात आणि त्यांच्या स्वरूपांचे नियंत्रण करत असतात. ठीक आहे, मग एक श्रृंखला आहे अमिनो आम्लाची, तो एक प्रथिन झाला. असे अनेक श्रृंखला एकत्रित येऊन गुंतागुंतीचे कोण बनले? प्रथिने. हेच प्रथिने आपल्या शरीरात अनेक कार्य पार पाडतात आणि आपले जे विविध स्वरूप असतात, जसे की डोळ्याचे वेगवेगळे प्रकार असतात, केसाचे वेगवेगळे प्रकार असतात, मग त्या सगळ्यांचं नियंत्रण करण्याचं काम कोण करतात? हे प्रथिने. मग आपण पाहिलं होतं प्रथिनांची गरज काय आहे, तर पेशीच्या विविध कार्यांसाठी, म्हणजे सजीवाच्या शरीरात घडणाऱ्या विविध कार्य पार पाडण्यासाठी प्रथिने लागतात. तसंच सजीवाकडे जेवढे गुणधर्म आहेत, ज्याला आम्ही जैविक गुणधर्म आहेत, ते गुणधर्म दर्शवण्यासाठी कोणाची गरज असते? आपण म्हणूया की त्या प्रथिनांची. म्हणून प्रथिने बनवावे लागतात आणि त्या प्रक्रियेला आम्ही काय म्हणतो? Central dogma. ठीक आहे, अपेक्षा करतो की इथपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर असतील, प्रतिलेखन कळलं असतील. त्यासाठी तुम्हाला डीएनए आणि डीएनएचं स्ट्रक्चर शिकावं लागेल जे आपण शिकवलेलं आहे. RNA, RNAचे प्रकार जे पण आपण अगोदर पाहिले होते, त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक पाहिलं असेल तर 100% कळेल. ठीक आहे, प्रतिलेखन संपलं, भाषांतरण संपलं, स्थानांतरण संपलं. उत्क्रांती चालू होण्याच्या अगोदर परत एकदम छोटासा मुद्दा आहे उत्परिवर्तनाचा, तो आपण ऍक्च्युली कव्हर केलाय ज्यावेळेस आपण अनुवंशिक विकृती पाहत होतो किंवा सगळ्यात पहिल्या लेक्चरमध्ये, दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण त्याला कव्हर केलेलं आहे. तरी सुद्धा इथं तो मुद्दा आलाय तर त्यासाठी एकदम छोटंसं लेक्चर होईल आपण म्हणूया की उत्परिवर्तनाच्या संबंधित. आणि त्यानंतर आपला ह्या चॅप्टरचा दुसरा मुद्दा म्हणजे कोण चालू होईल? उत्क्रांती. ठीक आहे, मग आतापर्यंत जर लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचंय, खाली तुमचं मत व्यक्त करायचंय, जर काही चुकलं असेल तर काय चुकलंय, काय कळलं नाहीये ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायचंय. जर लेक्चर जास्तच आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीला पण शेअर करायचंय, त्यांना पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायचंय. ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत थांबतो, धन्यवाद.